हाय सर्वांना, कशात सगळे? मस्त मजेत का? जान्हवी साडी सेंटरमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. तर मी राणीताई तुमच्यासाठी घेऊन आले खूप सुंदर अशी साडी, जी साडी आता ट्रेंडिंग आहे आणि संजीवती कंपनीची आहे. हिचा तुम्ही फक्त अवेलेबल स्टॉक आहे म्हणून व्हिडिओ पाहिला होता, तर आपल्या साड्या सेल झाल्या. ज्या साड्या पिकोफॉलला आपल्याकडे आहेत त्याच्यामुळे मी तुम्हाला दाखवून घेते. खूप सुंदर अशी साडी पहा. ह्या साडीला बंदेज पण म्हणता येईल किंवा बांधणी टाईप पण म्हणता येईल. सुंदर अशी साडी आली, बांधणी टाईप आहे आणि साडीचा काठ पाहून घ्या. काठपदर टाईप साडी दिसते आपल्याला. काठ खूप सुंदर आहे, काठपदर टाईप दिसणार आहे साडी. साडीचा हा आहे पदर. हा पीस आपला सेल झालाय आणि भरपूर क्लायंटला माहिती आहे की साड्या आपल्याकडे थांबून राहत नाही. साड्यांचं नवीन पॅटर्न आलेले पाहिले की क्लायंट हजर असतंच. तर मला व्हिडिओ काढायला वेळ भेटला नाही की दिवसभर किती आपल्याकडे कस्टमर होते, किती गर्दी होती. त्याच्या पुढे जाऊन मी फक्त म्हणजे महत्त्व कशाला देते की आपल्या साड्या खूप सुंदर असतात आणि सेल होतात. तर पाहून घ्या, खूप सुंदर साडी आहे. साडीला जी आली आहे हा धागा आहे, असं जर आहे, जर पूर्ण साडीला जर दिसते किंवा गोल्डन धागा आहे. आणि पहा काठ पण किती सुंदर दिसतोय. काठपदर टाईप साडी दिसणार आहे. वेअर केल्यानंतर साडी टू इन वन काम करणार आहे. तुम्हाला डेली यूजला पण जाणार आहे. साडीची फिनिशिंग खूप सुंदर आहे. साडीची फिनिशिंग पाहून घ्या एकदा, किती भारी आली आहे. आणि इकडनं पण बघा, जर धागा आलाय साडीला तर आपल्याला वाटतंय रिक्स असणार आहे, साडी जास्त दिवस टिकेल की नाही. तर पाहून घ्या, साडीची फिनिशिंग छान आहे, साडी दिसायला छान आहे आणि न्यूडमध्ये आले. संजीवती कंपनीची साडी म्हटलं की काहीतरी नवीन आगळं वेगळंच असतं. तर पाहून घ्या किती सुपर्ब साडी दिसते, अगदीच छान वाटते साडी. साडीमध्ये व्हाईट नाही क्रीम कलरचं चेक्स आलाय, चेक्समध्ये डिझाईन आले, गोल्डन कलरचा चेक्स आलाय आणि काठ पण छान आलाय. तर ही साडी आपली सेल झालेली आहे. हा पहा ब्लाऊज पीस, अगदी सुंदर ब्लाऊज पीस आलाय पहा. ही साडी सेल झाल्यामुळे आपण ओपन केले. तुम्हाला माहिती आहे की आपल्या ज्या साड्या सेल होतात त्याचा आपण खोलून दाखवतो. तर हा पहा छान असा बॉटल ग्रीन कलर आहे आणि साडीची प्राइस आपण फार कमी लावली होती. साडीची प्राइस आपल्याकडे 1060 अशी आहे. आणि तुमच्या जर लाईक पाहिल्या यूट्यूबला किंवा तुम्ही सांगितलं मला ताई तुमची व्हिडिओ पाहून आलोत, तर पहा कशी मस्त साडी दिसते. तुमच्या साडी खरेदी मागे प्राइस कमी होणार आहे.
किती सुंदर बॉटल ग्रीन कलर आहे, पाहून घ्या. खूप सुंदर अशी साडी दिसणार आहे. तर ही पण साडी आपली सेल झाली आहे. हा पहा रामा ब्ल्यू कलर. साडी मी पाहिल्या क्षणी इतका आवडला होता मला हा कॅटलॉग, एकच नंबर दिसतोय. पहा ब्लाऊज पीस किती छान दिसतोय ब्लाऊज पीस साडीचा. आणि न्यू स्टॉक अवेलेबल झाला आहे. देणे घेण्याच्या साड्या आपण आजच 25 साड्या बुक केल्या देणे घेण्यासाठीची साडी, पण अगदी हेवीमध्ये हवी होती आपल्या क्लायंटला. त्यांनी डायरेक्ट साडी म्हटलं तरी 1100 रुपयेवाली 25 साडी बुक केली आणि आपण त्यांना उद्या आल्यानंतर आपण दाखवणार आहोत तुम्हाला त्या साड्या आल्यात आणि त्यांनी पार्सल पण नेलं. तर अशा साड्या आपल्याकडे बुक केल्या जातात आणि देण्याघेण्याची साडी भरपूर आहे. अगदी आपल्याकडे साडी तुम्हाला भेटणार आहे. 250 रुपयाची जी साडी असते तिचं फॅब्रिक चांगलं नसतं, त्याच्यामुळे आपण 300पासून स्टार्टिंग ठेवत आहोत. आणि ज्यांना कोणाला देण्याघेण्याची साडी 300पासून हवी असेल त्यांनी जरूर कॉन्टॅक्ट करायचा आपल्या जान्हवी साडी सेंटरला. तर ही साडी पण सेल झालेली आहे. आपल्याकडे न्यू प्रकारच्या साड्या भरपूर आल्यात, पाहून घ्या. ही एक डिझाईन आहे, छान साडी आहे, डेली यूजला जाणार आहे, मस्त अशी साडी आहे. हा पहा फ्लावर डिझाईन, किती सुंदर फ्लावर साडी आहे. खूप छान असं साड्यांचं कलेक्शन असतं आपल्याकडे. आता ह्या दोन साड्यामध्ये फरक काय असेल तर ही पहा पिंक कलरची साडीचा बॉर्डर सॅटिंग पट्टा अगदीच वेगळा आहे आणि साडीची प्राइस खूप कमी ठेवली आपण. या साडीची प्राइस असणार आहे 450 रुपये. तर ही साडी पहा किती सुंदर काठ आलाय आणि फ्लावर डिझाईन आहे आणि हिची प्राइस आपण 745 ठेवलेली आहे. हिच्यामध्ये तुम्हाला 3 ते 4 व्हरायटी बघायला भेटणार आहेत, 3 ते 4 डिझाईन बघायला भेटणार आहेत. या साडीमध्ये पण लाईट शेड, डार्क शेड अशा दोन प्रकारच्या साड्या तुम्हाला बघायला मिळणार आहेत. ज्या साड्यांचा स्टॉक जास्त करून आपल्याकडे अवेलेबल आहे त्याचे आपण दाखवून घेत आहोत. ही पण साडी देण्या घेण्यासाठी खूप सुंदर अशी साडी आहे. साडीचं फॅब्रिक जॉर्जेट आलेलं आहे आणि चेक्समध्ये डिझाईन आहे. हिच्यामध्ये पण तुम्हाला भरपूर साऱ्या डिझाईन भेटणार आहेत. हा पहा मस्त असा कसा दिसतोय, छान असं कॅटलॉग म्हणजे पोस्टर पाहून घ्या, छान असं पोस्टर आले आणि याच्यामध्ये पण तुम्हाला 5 तरी डिझाईन बघायला भेटणार आहेत. तर ज्यांना कोणाला साड्या खरेदी करायच्या असतील किंवा देण्या घेण्यासाठी सुद्धा साडी लागत असेल तर लवकर यायचे जान्हवी साडी सेंटर, श्रीगोंदा. बाय.